बिद्री साखर कारखान्याचे अध्यक्ष व माजी आमदार के पी पाटील यांनी पुन्हा हातात घड्याळ बांधण्याचा निर्णय घेतला आहे. तेवीस मे रोजी ते राष्ट्रवादी Ajit Pawar गटात प्रवेश करणार असून याबाबत शुक्रवारी ते पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी शिवबंधन बांधले होते, परंतु सत्तेअभावी कार्यकर्त्यांची होणारी ससेहोलपट लक्षात घेऊन त्यांनी Ajit Pawar गटात जाण्याचा निर्णय घेतला आहे. बुधवार दिनांक चौदा के पी पाटील हे मंत्री हसन मुश्रीफ यांना घेऊन उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना मुंबई येथे भेटले असून त्यांनी याबाबत सविस्तर चर्चा केली. त्यानंतर गुरुवार दिनांक पंधरा रोजी त्यांनी शिवसेनेच्या वरिष्ठांशी तसेच शिवसेना प्रवेशावेळी असणाऱ्या मध्यस्थांशी चर्चा केली. नेतृत्वाला आपली अडचण सांगितली. शिवसेना सदस्यत्वाचा आपला राजीनामा त्यांनी मेल केला आणि मगच ते पत्रकार परिषद घेऊन तेवीस रोजी हातात घड्याळ बांधणार आहेत. मुदाळ येथे ते मेळावा घेऊन पक्षप्रवेश करणार असून याच दिवशी उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते बिद्री साखर कारखान्याने उभारलेल्या इथेनॉल निर्मिती प्रकल्पाचे उद्घाटन देखील करण्यात येणार आहे. याबाबत नुकतीच मंत्री मुश्रीफांनी कोल्हापुरात प्रेस घेतली असून माजी आमदार के पी पाटील यांच्या प्रवेशाबाबत अधिकृत माहिती दिली आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.